मित्रांनो, मी रामेश्वर शिंदे तुम्हा सर्वांचं Mahitiwala यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि चर्चेच्या असलेल्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय आहे ऑनलाईन गेमिंगचा नवीन कायदा. केंद्र शासनाने Promotion and Regulation of Online Gaming Bill दोन हजार पंचवीस हे लोकसभेमध्ये मांडलं आणि या विधेयकाला ऑनलाईन गेमिंग क्षेत्राला नवीन प्रोत्साहन देणे किंवा त्याचं नियमन करणे यासाठी हे कायदा किंवा हे विधेयक आणण्यात आलं. यात सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे ऑनलाईन मनी गेम संदर्भात आहे. आता आपण बघू शकतो मित्रांनो, खूप सारे कुटुंब हे ऑनलाईन गेमच्या किंवा खूप सारे भारतातले, महाराष्ट्रातील खूप सारे युवा हे ऑनलाईन गेमिंगच्या नादात लागलेले आहेत. ऑनलाईन गेमिंग्समुळे त्यांचे आर्थिक नुकसान झाले, सट्टेबाजीमुळे त्यांचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं, कुटुंब रस्त्यावर आलेलं आहे. अक्षरशः विधान भवनामध्ये सुद्धा काही लोक याचा वापर करताना किंवा जंगली rummy, dream eleven, M P L सारखे ऑनलाईन गेम्स खेळताना आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, यामध्ये ऑनलाईन मनी गेम्सवर आणलेली पूर्णपणे बंदी हे आपण आता बघूयात. या विधेयकानुसार भारतात ऑनलाईन मनी गेम्सवर पूर्णपणे बंदी घालण्यात आलेली आहे. याचा अर्थ कोणताही ऑनलाईन गेम जो कौशल्यावर असू द्या, म्हणजे स्किल बेस असू द्या किंवा नशिबावर आधारित चान्सेस बेसवरती असू द्या, प्रोबॅबिलिटीवर असू द्या, त्यात ज्यामध्ये आर्थिक व्यवहार आहेत, पैसे गुंतवावे लागणार किंवा पैशांचा आमिष दाखवले जाणार, अशा प्रकारचे कोणताही ऑनलाईन गेम तो बेकायदेशीर मानला जाणार आहे. आता हे विधेयक कोणत्याही व्यक्तीला किंवा कंपनीला असा आता खेळ चालू देणार नाही, करू देणार नाही. तो चालवणे, खेळवणे, ज्यात मदत करणे हे सगळे मनाई करण्यात, स्टॉप करण्यात आलेले आहे. यामध्ये तुमचे जाहिराती असेल, ॲडव्हर्टाइजमेंट असेल, याचा अर्थ कोणताही टी व्ही चॅनल, इंटरनेट, कोणताही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म या गेमची जाहिरात करू शकणार नाही. जर त्यांनी केली तर त्याला पूर्ण बेकायदेशीर ठरवल्या जाणार आणि त्यांच्यावर कारवाई देखील होणार. सोबतच बँका असतील, इतर वित्तीय संस्था असतील, अशा गेम्सचे व्यवहार आहेत ते त्यास बंदी घालण्यात आलेली आहे. मित्रांनो, दुसरा पॉईंट येतो तो म्हणजे ई स्पोर्ट्स आणि सोशल गेम्सना प्रोत्साहन. या विधेयकानुसार मित्रांनो, ऑनलाईन गेम्स हे पूर्णपणे बंद करण्यात आलेले नाही आहेत, पण तो त्या दोन टप्प्यात विभागून ई स्पोर्ट्स प्रणाली जी आहे याला प्रोत्साहन देण्यात आलेलं आहे. आता हे विधेयक ई स्पोर्ट्स आणि सोशल गेम्सना काय फरक करते ते आपण बघूयात. ई स्पोर्ट्समध्ये याला एक वैध आणि स्पर्धात्मक खेळ म्हणून मानला जाणार आहे. ई स्पोर्ट्स हे निकाल खेळाडूच्या कौशल्यावर आधारित असतात, त्यात कोणत्याही प्रकारची पैज किंवा सट्टेबाजी नसेल. असे प्रकारच्या गेम्सला सरकार प्रोत्साहन करणार आहे. सोबतच यांच्या विकासासाठी प्रशिक्षण अकॅडमी आणि संशोधन केंद्रसुद्धा स्थापन करणार आहे. मित्रांनो, सोशल गेम्स हे खेळ जे असतील ते केवळ फक्त मनोरंजनासाठी नाही तर कौशल्य विकासासाठी सुद्धा असतात आणि यात पैसे लावले जाणार नाही याची जबाबदारी शासन घेणार आहे. ते म्हणजे एक नवीन प्राधिकरण किंवा अथॉरिटी स्थापन करणे. या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी केंद्र सरकार एक ऑनलाईन गेमिंग प्राधिकरण स्थापन करणार आहे. या प्राधिकरणाचा कोणता काय ठरवणार, ते कोणता गेम ऑनलाईन मनी गेममध्ये येतो, कोणता येत नाही, हे ठरवण्याचं काम कोण करणार, ते प्राधिकरण जे असणार आहे ते करणार आहे. या विधेयकामध्ये कडक शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. आता कडक शिक्षा म्हणजे काय? ऑनलाईन मनी गेमची सेवा देणारी व्यक्ती असो त्या व्यक्तीला तीन वर्षाचा तुरुंगवास आणि एक कोटीचा दंड किंवा या दोन्ही गोष्टी त्याला सोबत पण होऊ शकतात. जर एखादी व्यक्ती जाहिरात करत असेल, नियमाचं उल्लंघन करत असेल तर तिला दोन वर्षांचा तुरुंगवास, कोठडी होणार आहे, सोबतच पन्नास लाखाचा दंड पण होऊ शकतो. संदर्भात गुन्हे असतील हे कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल असतील. याचा अर्थ पोलिसांना वॉरंटशिवाय अटक करण्याचे अधिकार आणि जामीन तुम्हाला यातून मिळणार नाही आहेत. अशा प्रकारचं ऑफेन्सिव्ह जे आहेत कडक शिक्षा या पूर्ण ह्या विधेयकानुसार करण्यात आलेली आहे. आता याचा निष्कर्ष काय निघतो मित्रांनो, ते थोडक्यात आपण समजून घेऊया की हा कायदा ऑनलाईन गेमिंगच्या क्षेत्राला दोन भागामध्ये डिवाइड करतो. एक आहे ती ई स्पोर्टची प्रणाली, ज्याला सरकार प्रोत्साहन करणार आहे, अधिक तुम्ही या स क्षेत्रामध्ये यावं आणि या सर्व गोष्टी करावा यासाठी प्रोत्साहन करून अकॅडमी स्थापन करून या सर्व गोष्टींना जागतिक स्तरावर नेण्याचं काम हे शासन करणार आहे, हे विधेयक करणार आहे. आणि दुसरी बाजू म्हणजे ऑनलाईन गेम, मनी गेम्स जे असतील त्यामध्ये होणारे आर्थिक नुकसान, मानसिक, सामाजिक धोके लक्षात घेऊन याला पूर्णपणे बॅन करण्यात आले आहे, बंदी घालण्यात आली आहे. असे दोन डिवाइडमध्ये, दोन टप्प्यामध्ये याला डिवाइड करण्यात आले. आता या विधेयकामुळे ऑनलाईन गेमिंग क्षेत्रामध्ये अनिश्चितता दूर करण्यासाठी एक स्पष्ट आणि सुरक्षित वातावरण निर्माण होईल याची पूर्ण अपेक्षा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपल्या Mahitiwala यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.